तर आपण पुन्हा आनंददायी शनिवार या उपक्रमाकरिता आलेलो आहे. आज आहे शनिवार आणि या शनिवारी आपल्याला वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कलागुणांना इथे सादरीकरण घ्यायचं आहे. तर प्रत्येकाने आपापले जे कलागुण आहे ते व्यवस्थित इथे सादर करायचे आहे. तुम्हाला आनंददायी शनिवार आवडतो का सर्वांना? तर आपली कला सादर करण्याकरिता सर्वप्रथम येत आहे पूर्वी कोटनाके. सर्वांनी टाळ्याच्या गजरात तिचं स्वागत करावं.
माझे नाव पूर्वी कोटनाके आहे. मी आ मी प पाचव्या वर्गात आहे. मी तुम्हाला माझे कला अ, सादर करून दाखवत आहे. माझी कला आहे भिकारीची. दे ना दादा दे ना, भूक लागली दादा दे ना दादा दे ना, भूक लागली दादा दे ना, दे ना दादा दे ना, एक रुपया दे ना दादा दे ना, भूक लागली. आंबे घ्या आंबे, पिवळे पिवळे आंबे, रसाचे आंबे, आंबे घ्या आंबे, पिवळे पिवळे आंबे, घेव माय रसाचे आंबे, आंबे घ्या आंबे, पिवळे पिवळे आंबे. ब्रेडा ब्रेड, ब्रेड घ्या ब्रेड, ब्रेडा ब्रेड, दहा रुपयाले ब्रेड. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव मंथन ईश्वर चिलूरकर आहे. मी तुम्हा मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला भाजीपाल्याचं नाटक करून दाखवत आहे. वांगे टमाटे वीस रुपये किलो, तीसचे किलो, तीसचे किलो, ताजाच माल, ताजाच माल, वरच्या पाटीतून आणलं, आजच्याच आणलं, चलते नाही चलता नाही, या लवकर. धन्यवाद.
माझे नाव प्र प्रथम मानकर. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी लोहा लोखंडचं नाटक करून दाखवणार आहे. आय लोहा लोखंड तीन टप्पर वारोवार, लोहा लोखंड तीन टप्पर वारोवार, लोहा लोखंड तीन टप्पर वारोवार. धन्यवाद.
माझे नाव माही आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आज मी तुम्हाला माझे कलाकार करून दाखवत आहे. बांगडे घ्या बांगडे, बांगडे घ्या बांगड्या, हिरव्या पिवळ्या बांगड्या, बांगड्या घ्या बांगड्या, हिरव्या पिवळ्या बांगड्या. धन्यवाद.
माझे नाव मनस्वी प्रफुल्ल जगताप आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला भाजीवाल्याचे ऍक्टिंग करून देणार आहे. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, हिरवीगार भाजी, माझ्या शेतातली भाजी. ओ ताई, ओ बाई, घ्या माझ्या शेतातली भाजी. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव करण बोल्लर. मी इयत्ता सातवी शिकत आहे. मी तुम्हाला अं, भैया पावडरचं नाटक करून दाखवणार आहे. भैया पावडर आरशेत पाणी, मंदिर मारा, घूस मारा, मच्छर मारा. धन्यवाद.
माझे नाव संगिनी आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मी तुम्हाला आईला पैसे मागून दाखवणार आहे.
आई, पाच रुपये दे. आई, पाच रुपये दे ना मला. मी कामं करतो, भांडे घासतो, घर पुसतो, आंघोळ करून देतो. त्याचे तर पैसे लागन. आज तर बाजार आहे, मला पैसे दे. धन्यवाद.
माझे नाव प्रशिक जीवनराव दडके. मी तुम्हाला मी आता सातवी शिकत आहे. मी तुम्हाला शेंगदाणे फुटाणेचा नाटक करून दाखवणार आहे. या शेंगदाणे फुटाणे मुरमुरे, या शेंगदाणे फुटाणे मुरमुरे, पन्नास रुपयाली, पन्नास रुपयाली, पन्नास रुपयाली, पन्नास रुपयाली, पन्नास रुपयाली, पन्नास रुपयाली. धन्यवाद.
माझं नाव सोम राजू गवळी. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी बेवड्याचं नाटक करून दाखवणार आहे. ए, ए, हा मारता का? मार मारता मार. धन्यवाद.
माझं नाव आरुषी सुरेश चुनारकर. मी आता पाचवी शिकत आहे. मी तुम्हाला भाजीपाल्याचं नाटक करून दाखवणार आहे. भाजीपालावाली भाजीपाला, भाजीपालावाली भाजीपाला, आलू वांगे हिरवे मिरचे सांबार, आलू वांगे हिरवे मिरचे सांबार. शकुंतले घेनव भाजी, ए दादा घेणार रे आलू, फक्त दहा रुपयाले आलू, फक्त दहा रुपयाले. बाजारामध्ये तर वीस वीस रुपयाचे आलू राहते. मी फक्त स्वस्त स्वस्तच विकते. बाकीचे लोक त्या बाजारात वीस वीस रुपयाचे विकते. मी हाव बाई साधी, मी मी फक्त किती रुपयाचे विकतो? दहा रुपयाचेच. घ्यायचं असेल तर घेत जा. फक्त सांबार नाही का मापाची राहते पाच रुपयाचा, तिथं बाजारात राहते दहा रुपयाचा सांबार. जोडी तर जोडी नाही भेटत, केवढं सांबार देते ठेवाले. मी फक्त पाच रुपये सांबार जोडी देतो. धन्यवाद.
माझे नाव कृतिका मंगेशराव नामदार आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझे नाव अदिती भडंग आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, देवरची असा दे, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखाय सकला माझी वसू दे, देवरची असा दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची
असादे सकळा सकळो मानवता राष्ट्र भावना हो सर्व स्थळी मिळून या समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे देवरची असादे. हा जाती भाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातून. खळ निंदका मनी सत्य न्याय वसू दे देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे देवरची असादे. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती गोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत वसू दे देवरची असादे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे देवरची असादे. धन्यवाद.
माझे नाव नमन प्रकाश लावतुलक. इयत्ता मी सातवी शिकते. तुम्हाला भाषण देऊन दाखवणार. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथं जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी जे काही सांगणार आहे ते हे तुम्ही शांतपणे न ऐकून घ्यावे हे माझी नम्र विनंती. माझे पहिले वंदन त्या मातृभूमीला जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारांनी जन्म घेतले आहे. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला जो भारत लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतीला ज्यांनी स्वराज्याची बीजे मातीच्या कडाकडातून आणि प्रत्येक वारसाच्या बडाबडातून रुजवली. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपण का सा साजरा करतो? जसे कुटुंबाला एक कुटुंब प्रमुखाची गरज असते, तशीच या भारताला राज्य घटनेची गरज होती. तशीच या भारताच्या राज्य घटनेची गरज होती. पूर्वीच्या राजात राजाचा मुलगा राजा आहे. संविधानामुळे राजाची निवड मतपेटीतून होऊ लागली. बाबा साहेब ने कलम उठाया तो संविधान बन गया. अरे संविधान की ताकद देखो, चाय बेचने वाला भी देश का पंतप्रधान बन गया. संविधानाने आपल्याला न्याय हक्क दिले, कर्तव्य दिले. आज त्यांच्यासमोर अनेक समस्या आहे. शेतकऱ्याची आत्महत्या वलवण्याची अतिशय क्लुपशंत या सर्व समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. प्रत्येकाने जे जे जमले ते ते केलेच पाहिजे. एवढे बोलून माझे भाषण तुम्ही धन्यवाद.
माझं नाव कृतिका मंगेशराव नामदार आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला देशभक्तीपर गीत म्हणून दाखवणार आहे. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, ते कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा फरिंदा. ए
दीवाने की जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. ए ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा फरिंदा. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा मेरा नाम हो, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा फरिंदा. आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ओ ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाज़त दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा फरिंदा. रो, रे, रेशम का हो मधुशाला हो हो अपने सिपाही वाला, ओ देंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा फरिंदा. धन्यवाद.
चला, सगळ्यांनी आज आनंददायी शनिवारमध्ये भरपूर प्रतिसाद दिला. ज्यांनी आज सहभाग घेतला नाही त्यांनी पुढच्या शनिवारला सहभाग घ्यायचा आहे आणि प्रत्येकाने आपापली कला सादर करायची आहे, कविता सादर करायची आहे, नाटिका सादर करायची आहे, गीत गायन सादर करायचं आहे. आज या कार्यक्रमाचा समारोप मी एक गाणं म्हणून करणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना गाणं ऐकायचं आहे का माझं?
शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी.
मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासुरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. गंध का हसतो पाकळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुझ्या साद घाली कुणी, खून घे जानुनी रूप हे ईश्वरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. भेटतो देवका पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळसी कुठवरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी. धन्यवाद.